महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालना हादरले. 4 वर्षांच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची एक संतापजनक घटना जालन्यातून समोर आली आहे. प्रेयसीच्या 6 वर्षांच्या मुलीवर लैंगिक अत्याचार, त्याचबरोबर अनैसर्गिक कृत्य केल्याप्रकरणी पोलीस कोठडीची हवा खात असलेल्या प्रशांत वाडेकर याचा आणखीन एक संतापजनक प्रकार समोर आला आहे. या नराधमाने प्रेयसीच्या दुसऱ्या 4 वर्षीय मुलीवर देखील लैंगिक अत्याचार केल्याचे उघड झाल्याने आज पुन्हा त्याच्यावर दिलेला गुन्हा कादिम पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय. पतीपासून विभक्त असलेल्या जिंतूर तालुक्यातील 28 वर्षीय महिला आपल्या 6 आणि 4 वर्षीय 2 मुलींसह आणि प्रशांत वाडेकर याच्यासोबत जालन्यात भाड्याच्या खोलीत राहत होते. दरम्यान या काळात प्रेयसीच्या 6 वर्षांच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी प्रशांत वाडेकर याच्या विरोधात 6 एप्रिल रोजी कदीम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी प्रशांत वाडेकर याला पोलिसांनी अटक केली होती, तर न्यायालयाने 10 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडीत रवानगी केली होती. चौकशी दरम्यान प्रशांत वाडेकर याने प्रेयसी घरी नसताना तिच्या दुसऱ्या 4 वर्षीय लहान मुलीवर देखील अत्याचार केल्याची घटना आता पोलीस तपासात समोर आली आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईच्या फिर्यादीवरून प्रकाश वाडेकर याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
सध्या काय कारवाई केली आहे? आरोपीचं सध्या PCR मध्ये आहे की काय, कसं पुढे काय कारवाई सुरू आहे?
दिनांक 6/4/2025 रोजी एक 28 वर्ष वयाची महिला गणपती गल्ली जालना येथे राहणारी पोलीस स्टेशनला आली आणि तिने तक्रार दिली की तिचे आणि तिचा प्रियकर प्रशांत प्रकाश वाडेकर यांच्यासोबत गेल्या 2 वर्षापासून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहतात. सदरची महिला ही धुनी भांडी करून पोट भरते आणि तो जो लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहतो तो तिचा प्रियकर हा पण एका हॉटेलवरती मॅनेजर म्हणून काम करतो आहे आणि त्याने ह्या जे प्रियकर आहे यांनी 6 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केला, म्हणून त्या प्रकरणी आम्ही CR number 116 प्रमाणे गुन्हा दाखल केला. सदर गुन्ह्यात पीडितांची वैद्यकीय तपासणी वगैरे पूर्ण केलेली आहे आणि त्यानंतर जे मुख्य आरोपी आहे त्या आरोपीला आम्ही अटक केलेली आहे. सध्या तो पोलीस कक्षेमध्ये आहे CR number 116मध्ये. त्याच्यानंतर तपास चालू असताना दिनांक 7/4/2026 रोजी परत एक तपासादरम्यान अशी माहिती मिळाली की पीडितेची लहानी बहीण वय 4 वर्ष हिच्यावर सुद्धा त्या नराधमाने लैंगिक अत्याचार केलेला आहे आणि त्याच्याप्रमाणे मग आम्हाला यातील तक्रारदार फिर्यादीच्या फिर्यादवरून CR number 117/2025 64 BNS तसेच सहपोक्सो ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे. पिंक मोबाईलकडे सदरचे दोन्ही गुन्हे सध्या तपासावर आहेत. PSI one way तपास करतायत आणि जो पहिल्या गुन्ह्यात आरोपी अटक केलेला आहे याला या गुन्ह्यात अटक करण्याची प्रोसेस, अटक करण्यासाठी ट्रान्सफर वॉरंट घेऊन अटक करायची प्रोसेस सुरू आहे सध्या.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.